मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्याच एका सबस्क्रायबर तन्मय कुबल यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. आणि ह्यो सगळो प्रकार त्यांच्या आजोबांसोबत घडलो होतो. ते एक शिक्षक होते, पण एक दिवशी संध्याकाळी वाटेत त्यांका जाकाय दिसला आणि जाकाय गावला, ज्यामुळे त्यांचा संपूर्ण कुटुंबच हादरून गेला. आता असो नेमको काय प्रकार घडलो तो तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव तन्मय कुबल. आज मी तुमका माझ्या आजोबांका इलेलो एक भयंकर अनुभव सांगणार आसय. माझे आजोबा हे शिक्षक होते आणि ते घराजवळच्याच एका शाळेत कार्यरत होते. ते रोज सकाळी 10 वाजता जायचे आणि संध्याकाळी 4:30-5 पर्यंत घराकडे यायचे. आणि घराकडे इल्यानंतर ते हातपाय वगैरे धुवून चहा वगैरे पियायचे आणि त्यानंतर 5:45-6च्या दरम्यान ते चलाक बाहेर पडायचे. आमच्या घराच्या जवळ एक समुद्र असा, ते त्या समुद्रावर जायचे आणि वायत पाऊण तास चलान ते परत संध्याकाळी घराकडे यायचे. असो त्यांचो नित्य नियम होतो आणि ह्या कधी ते चुकवत नसायचे. पण एक दिवशी झाला असा, ते नेहमीसारखे शाळेसून घराकडे इले, चहा वगैरे त्यांनी पिल्याने आणि ते चलाक आपले बाहेर पडले. पण जेव्हा ते समुद्रावर गेले तेव्हा त्यांका बालपणीचो त्यांचो एक मित्र गावलो, जो खूप वर्षांनी त्यांका भेटलो होतो. तरी जवळजवळ पहिलीपासून 12वीपर्यंतचो तो त्यांचो वर्गमित्र होतो. आता इतक्या दिवसांनी तो मित्र मिळाल्यामुळे ते आपापसात गप्पा गोष्टी मारूक लागले. म्हणजे थंय एक कट्टो होतो, त्या कट्ट्यावर ते बसले आणि आता तू सध्या काय करतं, कसं चालला आणि त्यांचे लहानपणीच्या आठवणी यावर त्यांची चर्चा चालली होती. पण बोलाच्या नादात वेळेचो भान काय त्यांका रवलो नाय आणि कधी 6:30 वाजान 6:45 7 वाजत इले तास त्यांका समजाक नाय. पण तेवढ्यात आजोबांचो फोन वाजलो आणि तेव्हा ते भानावर इले. तो फोन आजयेचो होतो. नेहमी 6:45 7 वाजेपर्यंत हे घराकडे येतात, पण आता इले नाही कशे, खंय रवले ह्या बघूसाठी आजयेन फोन केलेल्यान.
आजीन आपलो फोन करून विचारल्यान की काय हो, खंय आस? तेव्हा आजोबा भानार येवन म्हणाले, अगो इलय इलय, आता बाहेरच पडतय, एक मित्र गावलो होतो, गप्पा मारत बसलेलो, मी येते 10-15 मिनिटात, असं म्हणान आजोबांनी फोन ठेवल्यानी आणि ते आपले मित्राक म्हणाक लागले, अरे बोलाच्या नादात कधी उशीर झालो तास समजला नाही, चल आता येतय मी, असं म्हणान त्यांनी आपल्या मित्राचो निरोप घेतल्याने आणि मग ते सरळ आपल्या घराकडे येऊक निघाले. तरी तेव्हा 7 वाजत इले होते, ज्यामुळे बाहेर अचानकच काळोख वाढाक लागलो. म्हणजे मगातपासून ते समुद्राच्या जवळ होते, त्यामुळे त्यांका अंधाराचो अंदाज येऊक नाय. पण जसे ते समुद्र सोडून आतमध्ये इले, रस्त्याक लागले, तेव्हा त्यांका समजला की किती अंधार पडलो हा तो. अक्षरशः पायाखालचा दिसत नाही होता. पण अजून 5-10 मिनिटं गेली की शाप अंधार पडतलो असो काहीसो विचार करून ते आपले झपाझप पावलं टाकत होते, कारण त्यांच्या हातात बॅटरी वगैरे तेव्हा नाही होती, कारण एवढं उशीर होत असं त्यांका वाटलाच नाही होता. तरी ते तेव्हा मुख्य रस्त्यावर होते, त्यामुळे तो रस्तो एकदम साफ आणि डांबरी होतो, त्यामुळे चलताना काय त्यांका वाटलं नाही. पण जेव्हा ते मुख्य रस्तो सोडून वाड्याच्या रस्त्याक लागले तेव्हा मात्र त्यांका जरा त्रास होऊक लागलो, कारण तो रस्तो साफ नाही होतो, म्हणजे खडी वगैरे वर इली होती, सकेरो वगैरे होतो, त्यामुळे पटापट चलाक गावत नाही होता. पण ते त्याच रस्त्यान चला होते. तरी समुद्रावरसून त्यांच्या घराकडे जाऊसाठी वाड्याच्या रस्त्यावरसून 2 रस्ते होते, म्हणजे मुख्य रस्तो पार केल्यानंतर वाड्याचो रस्तो लागायचो आणि थंयसून 2 मार्ग होते, एक म्हणजे पुढचो मार्ग आणि एक मागचो मार्ग. पण या 2 मार्गांमध्ये खूप फरक होतो. पुढच्या मार्गान बरीचशी लोकं ये जा करायची, कारण त्याच वाटेक लोकांचो पायरस होतो, आणि मागचो मार्ग ह्यो खूप कमीच लोकां निवडायची, कारण त्या मार्गाक एक स्मशान लागायचा आणि जर कोण गावातलो माणूस गेलो तर त्या वेळेकच त्या मार्गाचो वापर केलो जायचो, अन्यथा कोण तसा त्या मार्गान जायत नसायचा. दिवसाची आपली लोकं कधी मधी जायची, पण रात्रीची सहसा त्या रस्त्याचो कोण वापर करत नाही होता. पण त्या रस्त्यान मात्र गावाकडे पटकन पोचाक व्हायचा. पुढच्या मार्गान गेला की 10-1 मिनटं जास्त लागायची, पण या स्मशानाच्या रस्त्यान 2-3 मिनिटातच गावाक पोचाक व्हायचा. तेव्हा आपले आजोबा विचार करूक लागले की आता करू काय. त्यात परत आजीचो फोन येलो की खंय रवलास, अजून पोचलास नाही ते. तसे ते म्हणाले, अगो मी आता वाटेतच आहे, 5च मिनिटात पोचतय, असं म्हणून त्यांनी फोन ठेवल्याने. आणि पटकन ते म्हणाले की आता उगाच भोवंडो मारून पुढच्या रस्त्यान जाण्यापेक्षा पटकन या मागच्या रस्त्यानंच जातय, 2-3 मिनिटात मी गावाकडे पोचान आणि थंयसून 1-2 मिनिटात घराकडे जायन, म्हणजे 5 मिनिटात म्हाका घर गावात, उगाच 15 मिनटां कशाक लाव, असो काहीसो विचार करून ते पटकन मागच्या रस्त्यान शिरले. आणि आधीच उशीर झाल्यामुळे ते जरा पटापटच चला होते. त्यांनी आपला ठरवलेला होता की वाटेत काही थांबायचं नाही, सरळ आपला गाव गाठायचा. आणि तसे ते धावत पळत आपल्या घराकडे येऊन पोचले.
जसे ते घराकडे येतात तसं आजीन दार उघडून बघितल्यान तर हे संपूर्ण घामान भिजलेले. आजी आपली विचारता, अहो काय झाला? तसे ते म्हणाले, अगो काय नाही, बाजूक राव, माझी वाट अडवू नको. असं म्हणान ते घरात गेले. आजीक आपला तेव्हा वाटला की चलान दमले असतील म्हणून घाम वगैरे इलो असत, म्हणून आजीन काय एवढं लक्ष देऊक नाय. पण त्या दिवशी आजोबांनी चक्क हातपाय सुद्धा धुवूक नाय आणि त्यांनी ह्या आधी असं कधीच करूक नाही होता. ते दरवेळी फिरान इल्यानंतर हातपाय धुवायचे, पण त्या दिवशी ते हातपाय न धुताच आपल्या खोलीत गेले आणि थंय जाऊन झोपले. आणि आजी आपली नेहमीसारखी किचनमध्ये जेवण करूक गेली. 8-8:15पर्यंत तिने जेवण तयार केल्यान आणि ती जेवण वाढूसाठी हॉलमध्ये इली. तिने आपल्या मुलांका बोलवल्यान. तशी मुलं आपली येऊन बसली. तेवढ्यात आजी म्हणाली, थांबा जरा, मी पप्पांका बोलवून येतोय. म्हणजे ती आजोबांका बोलवूक गेले. तरी तेव्हा रात्रीचे 8:30 वाजत इले होते. पण जशी आजी आजोबांका बोलवूक त्यांच्या खोलीत गेली तेव्हा तिका खोलीत जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिका तर आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही होतो, कारण आजोबांनी आजीचा जा कपाट होता त्या खोलून आतमध्ये जेवढी आजीची साडी होते ते सगळे उपसून बाहेर काढलेल्याने आणि त्यातली एक साडी ते अक्षरशः नेसत होते. त्यांनी हातात बांगडे घातलेल्याने आणि साडी आपले नेसतात. त्या सगळा दृश्य बघून आजीक जबरदस्त धक्कोच बसलो, कारण हेंका ह्या असं झाला काय मध्येच, साडी बिडी कशाक नेसतं ते, आणि हेंका तर साडी नेसाक येतच नाही होती. पण मागून बघल्यानंतर असं वाटत होता की हेंका साडी एकदम व्यवस्थित नेसाक येता, एकदम पद्धतशीर ते साडी नेसत होते. त्या सगळा बघून आजीचे हातपाय लटपटाक लागले. तेव्हा ती जरा घाबरत घाबरतच म्हणाली, अहो काय करतास या? जशी आजी मागसून हाक मारता तशी आजोबा साडी नेसत नेसतच मागे वळाले. जेव्हा आजीन आजोबांचा तो शृंगार केलेलो अवतार बघितल्यान तेव्हा तर तिची बोबडीच वळली. म्हणजे एखादी बाई जशी नटान तयार होता तसे आजोबा तयार झाले होते आणि ते एकदम वेगळ्याच आवाजात बोलले,
काय गो, काय झालं आता तुका?
आजीन जेव्हा तो आवाज ऐकल्यान तेव्हाच तिका कळान चुकला की ह्यो काहीतरी भयंकर विषय असा. तिने पटकन दार लावल्यान आणि ती मागच्या मागे पळाली आणि किचनमध्ये जाऊन तिने आपलो फोन घेतल्यान आणि सरळ आपल्या भावाक फोन लावल्यान आणि तेका ह्यो सगळो घडलेलो प्रकार सांगितल्यान. ता सगळं ऐकान आजीचो जो भाव होतो तेका खराच वाटना, कारण भावजी तर चांगले शिक्षक होते, मग ते असं कशाक करतात? पण आजी म्हणाली, अरे नाही रे, तेंका काहीतरी बाहेरचा लागलेला दिसता, संध्याकाळी ते घाबरान घराकडे इले, नक्कीच काहीतरी घडला, तू काहीतरी कर. तसं तो आजी एक म्हणालो, तू काही एक घाबरा नको, मी लगेच कोणाक तरी घेऊन येतोय. तसं त्यांच्या ओळखीचो एक चांगलो माणूस होतो जो बाहेरचा सगळा बघायचो.
त्या माणसाक आजीचो भाव रात्री 9:30 9:45च्या दरम्यान घराकडे घेऊन येलो. आजयेन तोपर्यंत आजोबांका खोलयेतच बंद केलेला होता. तिने बाहेरसून कडी लावलेल्यान, जेणेकरून ते बाहेर येता नये, कारण बाहेर त्यांची लहान लहान मुला होती आणि त्यांनी जर आपल्या वडिलांका अशा अवस्थेत बघितल्यानी तर ती सुद्धा घाबरतली. म्हणून आजयेन त्यांका आतमध्येच बंद केल्यान आणि मुलांका आपल्या बाहेरच जेवक घातल्यान. पण जेव्हा 9:30 वाजता तिचो मामा त्या माणसाक घेऊन इलो तेव्हा आजयेन मुलांका दुसऱ्या खोलीत बंद केल्यान आणि ते सरळ आजोबांच्या खोलीत जावक लागले. तो माणूस सगळ्यात पुढे होतो. त्यांनी खोली उघडल्यान आणि आतमध्ये गेलो. आतमध्ये जाऊन तो जा काय दृश्य बघता त्या दृश्य बघून तो जरा घाबरलो, कारण आजोबा आतमध्ये मोठमोठ्यान हसत खिदळत होते. तेंका अशा महिलेच्या आवाजात हसताना बघून तो माणूस पटकन त्यांच्या समोर जाऊन उभं राहिलो. पण जेव्हा आजोबांची नजर त्या माणसावर पडली तसा आजोबांचा हसणं क्षणात बंद झाला आणि पटकन त्या माणसान त्याच्याकडे एक पवित्र जल होता, त्या जल त्यांच्या अंगावर त्याने शिंपडल्यान आणि जसा त्या त्यांच्या अंगावर पडता तसे आजोबा एकदम बेशुद्धच झाले. त्यानंतर त्या माणसान आजोबांका एक अंगारो लावल्यान, कसले कसले मंत्र म्हटल्यान आणि तो आजी एक म्हणालो की आता मी काय नीट तयारी करून इलय नाय, मी घाईघाईतच इलय, त्यामुळे आता पुरता हे बरे असत, उद्या सकाळी मी सगळी तयारी करून येतोय, रातभर हेंका तसं काय होवचा नाय, तुम्ही फक्त हेंका खोलीच्या बाहेर पडाक देऊ नको, उद्या सकाळी मी येतोय असं म्हणान तो माणूस थंयसून निघान गेलो. पण त्या दिवशी आजीचो भाव तिच्यासोबत घराकडे थांबलो आणि रात्रभर ते दोघवले जाण आजोबांच्या खोलीच्या बाहेर जागे होते, कारण रात्री जर हे नजर चुकवून घराच्या बाहेर पडले तर मात्र हेंका खूप धोको होतो. म्हणून डोळ्यात तेल घालून ते दोघवले जण आजोबांच्या खोलीच्या बाहेर जागे होते. आणि जशी सकाळ झाली तेव्हा मग तो सकाळी 9च्या दरम्यान तो माणूस इलो आणि येताना त्यांनी सगळा विधीचा सगळा सामान आणलेला होता, त्या सगळा त्यांनी त्या खोलीत मांडल्यान आणि मग त्यांनी आपल्या विधींका सुरुवात केल्यान. आजोबासुद्धा थंयच होते, पण ह्या वेळेत ते एकदम साधे दिसा होते, त्यांच्या अंगात बिंगात काय येऊक नाय. पण जेव्हा विधी सुरू झाले तेव्हा मात्र मध्येच ती बाई परत आजोबांच्या शरीरात इली आणि त्या वेळेक त्या माणसान तिच्याकडसून सगळा वधवून घेतल्यान की तू खंय ना हेंच्या पाटी इलं. तेव्हा तिने सरळ सांगितल्यान की स्मशानाच्या रस्त्यावर मी हेंका पकडलंय आणि माका शृंगार करूचो होतो, त्यासाठीच मी इलो होतोय. आणि तिने तो काल रात्रीच केलेल्यान, म्हणजे काल आजोबा जेव्हा तयार झाले तो सगळा त्या बाईन त्यांच्याकडसून करून घेतल्या नव्हता. त्या बाईची अजून काही इच्छा नाही होती, ज्यामुळे मग त्या माणसाक आजोबांच्या शरीरासून त्या बाईक काढताना जास्त काय त्रास झालो नाही. त्यांनी जे काय विधी होते ते केल्यान आणि त्या बाईक आजोबांच्या शरीरासून बाहेर काढल्यान आणि सगळा काय तो ओवाळून तो त्या स्मशानाकडे जाऊन टाकून इलो. पण त्या सगळा करत असताना आजोबांका मरणाचो ताप भरलेलो. म्हणजे जेव्हा सकाळीच आजीन दार उघडून बघितलेल्यान तेव्हा आजोबा झोपलेले, पण त्यांका ताप इलो होतो. पण माणसान जेव्हा ह्या सगळं ओवाळून वगैरे काढल्यान तेव्हा आजोबांका बरा वाटला आणि संध्याकाळपर्यंत त्यांचो तापसुद्धा उतारलो. जेव्हा ते संध्याकाळी वाईच उठान बसले तेव्हा आजीन विचारल्यान की हो नेमका काय घडला होता, काय आठवता काय तुमका? तेव्हा आजोबांनी काल संध्याकाळची घटना सांगितल्यानी. ता सगळं ऐकान आजी आणि तिचो भाव चांगलेच हादरून गेले. आजोबा सांगाक लागले की काल उशीर झालो म्हणून मी मागच्या मार्गानच येवक लागलोय. माका माहिती होता की थंय स्मशान वगैरे आसा, पण एवढा काय मी विचार करूक नाही होतय. माका वाटला की 2-3 मिनटात मी अजून निसटान आणि तसं मी स्मशान पार करून पुढे विलेलय. पण जवसर तो रस्तो सरता तेवढ्यात पटकन एका बाईन माका नावान हाक मारल्यान. माका मागसून आवाज इलो,
केशव, हे केशव.
आणि माका समजता त्याच आधी मी नकळत मागे बघितलंय. मागे जसं मी वळान बघतोय तर एक संपूर्ण शृंगार केलेली बाई थंय उभी होती आणि त्या बाईक बघता क्षणी माझा काळीज हलला, कारण एवढ्या संध्याकाळी एवढी नटान खंयची बाई ह्या रस्त्यावर येतली. मी त्या बाईक बघून थंय घाबरलोय आणि थंयसून जीव घेवन पळालोय. पण त्यानंतर माझ्यासोबत काय घडलं ता म्हाका नाय आठवना. पण ह्या सगळं ऐकल्यानंतर आजयेक मात्र कळान चुकला की काल रात्री हे घामान भिजन कशा केलेले आणि हातपाय न धुता ते सरळ खोलीत कसे काय गेले, कारण ह्यांच्या अंगात त्या बाईनच प्रवेश केलेलो होतो. पण आजोबांचा तेव्हा नशीब चांगला होता की त्या बाईन आजोबांका अजून काय त्रास देऊक नाय. तिका फक्त साडी वगैरे घालून शृंगार करूचो होतो, तो तिने केल्यान आणि नशिबान तो माणूस सुद्धा तेंका चांगलो गावलो. त्यामुळे त्या माणसान लगेचच आजोबांवरसून ओवाळून त्या बाईक त्यांच्यापासून लांब केल्यान. त्यामुळे आजोबा तेव्हा वाचले आणि त्यानंतर पुढे काय तेंका तसो परत त्रास होऊक नाय. पण त्या दिवशी मात्र जो काय अनुभव आजोबांनी घेतलेल्याने ज्यामुळे संपूर्ण त्यांचा कुटुंबच हादरून गेला होता. म्हणून म्हटला जाता, थोडंसं वेळ वाचवण्याच्या नादात आपण कधी कधी असे चुकीचे मार्ग निवडतो, पण त्या सगळ्याचो परिणाम आपल्याक पुढे खूप मोठो भोगूचो लागता. म्हणून शक्यतो आपण आपल्या नेहमीच्याच वाटेन गेलेला बरा असता.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो तन्मय कुबल यांनी त्यांचो पाठवलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि अजून ह्या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकन जर कोणचा रावला असात तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.